SEVEN SEAS RESORT WATER PARKचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. दिनांक 3 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता SEVEN SEAS RESORT, Anusaya गार्डनच्या बाजूला, हिंगोली रोड, नांदेड येथे सिने अभिनेत्री उर्मिला कानेटकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या वॉटर पार्कमध्ये banquet hall, restaurant, swimming pool, game zone, health club व इतर सोयीयुक्त असलेले सर्व सुविधायुक्त आहेत. तरी या पार्कला एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन गोविंदराव कल्याणकर, राजाराम कल्याणकर, अभिषेक कल्याणकर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आज SEVEN SEAS RESORTचं उद्घाटन प्रसंगी Pragati live news यांच्या चॅनलमार्फत अजून काय पुढे आज उद्घाटन झालं. त्या प्रसंगी यामध्ये <clears throat> छोट्या लेकरांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत फॅमिली स्लाईड आहेत, रेन डान्स आहे, ऑक्टोपस, अजून रेनबो रिंग्स आहेत, नाश्त्यासाठी स्पेशल एक केंद्र आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अनलिमिटेड राईड्स किती पण. 600 रुपये फीस होती.
आज महादेव पिंपळगाव येथे SEVEN SEAS WATER PARKचे opening झाले आहे. तरी आजूबाजूच्या सर्व गावातील नागरिकांना तसेच शहरातील व पूर्ण नांदेड जिल्ह्यातील लोकांना एक आनंदाची बाब आहे की आपल्या नांदेड जिल्ह्यात एवढ्या चांगल्या प्रकारचा आणि एवढं भव्य दिव्य SEVEN SEAS WATER PARK आपल्या इथं ओपन झालं आहे. त्या अशा सुविधासाठी आपल्याला पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागत होतं. ते तर न जाता आपल्याला एकदम कमी दरामध्ये आणि व्यवस्थित सर्व इथं फूड्स वगैरे, जेवणाची व्यवस्था, पूर्ण राईडची कॉस्ट्यूम, या सर्व गोष्टीची सुविधा आपल्या एकदम मुबलक दरामध्ये असून राजाराम देशमुख या वॉटर पार्कचे फर्माचे मालक आहेत, संचालक आहेत. तर यांनी खूप चांगल्या प्रकारची सुविधा आपल्याला सर्व नांदेडवासियांना उपलब्ध करून दिली आहे. तरी त्यांचे आम्ही आभार मानतो व सर्व जनतेला आम्ही आवाहन करतो की सर्वांनी एक वेळेस जरूर इथे व्हिजिट द्यावा.
अत्यंत रम्यमय वातावरणामध्ये आजचा हा उद्घाटनाचा सोहळा ठेवलेला आहे. SEVEN SEAS RESORT WATER PARK नांदेडच्या अगदी लगत असलेले हे वॉटर पार्क आहे. राजाराम देशमुख यांच्या मालकीचे वॉटर पार्क आहे. सर्व प्रकारच्या ज्या राईड्स असतात, जे लहान लेकरांना जे आवडतात, त्या सर्व प्रकारच्या राईड्स इथं आहेत. मोठा एक स्विमिंग पूल आहे. त्याच्यानंतर ते ऑक्टोपसचं एक रेन वॉटर डान्स आहे. त्याच्यानंतर इथं सगळ्या प्रकारच्या सुविधा असल्यामुळं जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यासोबतच तुम्हाला ह्या पार्कमध्ये तुम्हाला सकाळी 10 वाजेपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही इथं छानपैकी एन्जॉय करू शकता. आणि जे आपल्याला लोणावळा खंडाळ्याला ज्या प्रकारची जे फिलिंग येते, आपण जे सरासरी उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपण नांदेड सोडून आपण बाहेरगावी जात असतो, तसं न करता तुम्हाला आता नांदेडमध्येच ह्या सर्व सुविधा उपलब्ध होतील आणि अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सर्वांसाठी.